कुपवाडमध्ये सेंट्रींग कामगाराचा धारदार शस्त्राने खून, दोघे संशयित पोलिसांच्या ताब्यात. कुपवाड येथील रामकृष्णनगर परिसरात बुधवारी दिनांक 23 रोजी पहाटे अमोल सुरेश रायते वय 32 या सेंट्रिंग कामगार करणाऱ्या तरुणाचा अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने डोक्यात व चेहऱ्यावर वार करून निर्घृण खून केला. ही घटना स्वामी समर्थ मंदिरासमोरील रस्त्यावर घडली. हल्लेखोरांनी अमोल रायते याला रक्ताच्या थारोळ्यात सोडून पळ काढला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल रायते हा एकटा राहत होता. मंगळवार रात्री त्याच्या घरी मित्रांनी पार्टी केली होती. त्यानंतर मध्यरात्री किंवा पहाटेच्या सुमारास अमोलला घराजवळील मंदिरासमोरील रस्त्यावर आणून धारदार शस्त्राने डोक्यात, छातीवर गंभीर वार केले. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरजेतील शासकीय रुग्णालयात पाठवला. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने काही तासातच दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेमुळे कुपवाड परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.